आकाशवाणी MUMBAI. संदेश नाईक राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्पर्धा परीक्षांमधल्या गैरप्रकारांबद्दल दहा वर्षापर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद करणारा कायदा आजपासून लागू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांच्यात द्विपक्षीय चर्चा, महत्त्वाच्या करारांवर होणार स्वाक्षऱ्या. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अर्थमंत्र्यांची बैठक सुरू. अठराव्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा काल MUMBAI त समारोप. आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज सुपर आठमध्ये भारताचा सामना बांगलादेशबरोबर. विविध स्पर्धा परीक्षांमधल्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं कठोर कायदा केला आहे. दोषींना दहा वर्षापर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद आहे. या तरतुदी आजपासून लागू होत असल्याचं राजपत्रात प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. सार्वजनिक परीक्षांमधील अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेनं सहा फेब्रुवारीला तर राज्यसभेनं नऊ फेब्रुवारी रोजी मंजूर केलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बारा फेब्रुवारी रोजी विधेयकावर स्वाक्षरी केली. केंद्रीय लोकसेवा आयोग, कर्मचारी निवड आयोग, National Testing Agency N T A, railway भरती आणि बँकिंग भरती परीक्षा अशा विविध सार्वजनिक परीक्षांमध्ये होणाऱ्या अनुचित प्रकारांना आळा घालण्यासाठी हा कायदा आहे. फसवणुकीबद्दल किमान तीन ते पाच वर्षांचा तुरुंगवास आणि फसवणुकीच्या संघटित गुन्ह्यामध्ये सहभागाबद्दल पाच ते दहा वर्षांचा तुरुंगवास आणि किमान एक कोटी रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. C S I R U G C NET ही पंचवीस ते सत्तावीस जून रोजी संयुक्तपणे घेण्यात येणारी परीक्षा काही अपरिहार्य कारणामुळे तसंच तांत्रिक अडचणीमुळे पुढे ढकलण्यात आली आहे. या परीक्षेचं सुधारित वेळापत्रक नॅशनल टेस्टिंग एजन्सी एन टी एच्या अधिकृत वेबसाईटवर जाहीर केलं जाईल असं एन टी एनं कळवलं आहे. अधिक माहितीसाठी परीक्षार्थींना शून्य एक एक चार शून्य सात पाच नऊ शून्य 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 किंवा शून्य एक एक सहा नऊ दोन दोन सात सात शून्य शून्य या मदत क्रमांकांवर किंवा C S I R net at the rate N T A dot A C dot in या ईमेलद्वारे एन टी एशी संपर्क साधता येणार आहे. बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना कालपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आल्या आहेत. राष्ट्रपती भवनात त्यांना पारंपरिक पद्धतीनं मानवंदना देण्यात आली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथं शेख हसीना यांचं औपचारिक स्वागत केलं. दोन्ही देशांमधल्या व्यापार वाणिज्यविषयक संबंधांवर उभय नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. रेल्वे, दळणवळण, ऊर्जा, उद्योग यासह तिस्ता नदीच्या पाणी वाटपाविषयी देखील त्यांच्यात चर्चा होत आहे. बांगलादेशबरोबर काही महत्त्वाचे करार या भेटीत होणार आहेत. शेख हसीना आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची भेट घेणार असून काल त्यांनी परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांच्याशी चर्चा केली. नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधींच्या समाधीस्थळी भेट देऊन त्यांनी आदरांजली वाहिली.
अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अर्थमंत्र्यांची बैठक नवी दिल्लीत होत आहे. या बैठकीला गोवा, मिझोराम, नागालँड आणि सिक्कीमचे मुख्यमंत्री तसंच बिहार, मध्यप्रदेश, ओदिशा, राजस्थान आणि तेलंगणाच्या उपमुख्यमंत्र्यांसह अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी, अर्थसचिव टी व्ही सोमनाथन आणि आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहेत. सीतारामन यांनी काल शेतकरी संघटना आणि कृषी अर्थतज्ञ प्रतिनिधींसह अर्थसंकल्पपूर्व चर्चासत्र आयोजित केलं होतं. त्याआधी त्यांनी आर्थिक आणि भांडवली बाजार तज्ञ, उद्योजक आणि इतर संघटनांसह आघाडीच्या अर्थतज्ञांबरोबर बैठकीचं आयोजन केलं होतं. वस्तू आणि सेवा कर परिषदेची त्रेपन्नावी बैठक आज नवी दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. नवीन सरकार सत्तेवर आल्यानंतर जीएसटी परिषदेची ही पहिलीच बैठक आहे. ऑनलाईन गेमिंगवर कर लावण्यासंदर्भात आजच्या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. यापूर्वीची बैठक गेल्या वर्षी सात ऑक्टोबरला झाली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. अठराव्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा काल MUMBAI त एका दिमाखदार सोहळ्यात समारोप झाला. यावेळी the golden thread या माहितीपटाला आंतरराष्ट्रीय श्रेणीत सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ अभिनेत्री पूनम धिल्लॉन यांनी चित्रपटाच्या दिग्दर्शक निशिता जैन यांना सुवर्णशंख, दहा लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केलं. विविध श्रेणीत सर्वोत्कृष्ट ठरलेल्या लघुपट आणि माहितीपटांनाही यावेळी गौरवण्यात आलं. महोत्सवाचे संचालक पृथुल कुमार यांनी महोत्सवाला सहाय्य करणाऱ्या चित्रपटप्रेमींचं, परीक्षकांचं, केंद्र आणि MAHARASHTRA शासनाचे यावेळी आभार मानले. इंडिया इन अमृतकाल या विशेष विभागात एडमन रॅन्सन दिग्दर्शित लाईफ इन लूम या लघुपटाला सर्वोत्तम लघुपटाचा पुरस्कार मिळाला, तर श्रीमयी सिंग यांना अँड टुवर्ड्स हॅप्पी अलाइज या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट नवोदित दिग्दर्शकाचा दादासाहेब फाळके चित्रनगरी पुरस्कार मिळाला. या समारोप सोहळ्याला MAHARASHTRA चे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. MAHARASHTRA त पुन्हा डबल इंजिनचं सरकार येणार असल्याचं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. भाजप प्रदेश कोअर कमिटीची बैठक काल रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी झाली. लोकसभा निवडणुकीत जिथे कमकुवत होतो तिथे अधिक मेहनत करू, असं बावनकुळे यांनी बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं. बैठकीत आगामी विधानसभा निवडणुका, विधान परिषद निवडणुका आणि MAHARASHTRAतलं आरक्षण आदी विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली.
काश्मीरमध्ये लवकरच MAHARASHTRA सदन उभारण्याचा निर्णय राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतला आहे. यासाठी जमीन खरेदी करण्यासाठी विभागानं नऊ कोटी तीस लाख चोवीस हजार रुपयांची आर्थिक तरतूद केली आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. तेलंगणातल्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केली आहे. मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत हा निर्णय झाल्यानंतर वार्ताहरांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. बारा डिसेंबर दोन हजार अठरा ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान पीक कर्ज घेतलेले शेतकरी या सवलतीसाठी पात्र असतील. कर्जमाफीचे निकष लवकरच जाहीर करण्यात येतील. यासाठी सरकारी तिजोरीतून एकतीस हजार कोटी रुपये खर्च होणार असून राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचं रेड्डी यांनी सांगितलं. हिंदी महासागराच्या नैऋत्य भागात तैनात असलेल्या I N S Sunaina या जहाजानं मॉरिशसच्या पोर्ट लुईस इथं गुरुवारी प्रवेश केला. मॉरिशस विशेष आर्थिक क्षेत्रासह या भागात संयुक्त टेहळणी भारतीय नौदलाची सागरी सुरक्षेबाबत सामायिक वचनबद्धता अधोरेखित करते. जहाजाचं आगमन झाल्यावर मॉरिशस किनारपट्टी सुरक्षा विभागाच्या ताफ्यानं तसंच मॉरिशस पोलीस दलानं या जहाजाचं स्वागत केलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं पोर्ट लुईस इथं I N S Sunaina आणि M N C G Barracuda या जहाजांवर योगसत्राचं आयोजनही करण्यात आलं होतं. राफाच्या उत्तरेकडे विस्थापित पॅलेस्टिनींसाठी उभारलेल्या छावण्यांवर काल इस्रायलच्या फौजांनी केलेल्या बॉम्बवर्षावात किमान पंचवीस जण मृत्युमुखी पडले तर इतर पन्नास जण जखमी झाले. त्याआधी इस्रायली फौजांनी मुवासी या ग्रामीण भागाच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेल्या मानवतावादी मदत छावणीच्या परिसरात बॉम्बवर्षाव केला होता. या ठिकाणी विस्थापितांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आश्रय घेतला आहे. आसाममधल्या कामाख्या मंदिरात प्रसिद्ध अशा अंबुबाची मेळ्याला आजपासून सुरुवात झाली. या मेळ्यासाठी लाखो भाविक गुवाहाटी इथं पोहोचले आहेत. या मेळ्याची सांगता सव्वीस जूनला होणार आहे. हा उत्सव प्रजनन आणि स्त्रीत्वाचं प्रतीक मानला जातो. या दरम्यान मंदिराचे दरवाजे सर्वांसाठी बंद केले जाणार आहेत. हे दरवाजे पंचवीस जून रोजी रात्री पुन्हा उघडण्यात येतील. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज सुपर आठमध्ये भारताचा सामना बांगलादेशबरोबर होणार आहे. हा सामना अँटिग्वा इथल्या सर विवियन रिचर्ड्स स्टेडियममध्ये भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजल्यापासून खेळवला जाणार आहे. दरम्यान भारतानं सुपर आठमधल्या आधीच्या सामन्यात अफगाणिस्तानचा सत्तेचाळीस धावांनी पराभव केला होता. हवामान. केरळ, कर्नाटक आणि गोवा या राज्यांमध्ये पुढच्या चार दिवसात अतिवृष्टी होण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. तसंच MAHARASHTRA, गुजरात, लक्षद्वीप, आंध्र प्रदेश, तेलंगण, तामिळनाडू आणि पुद्दुचेरी इथं वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल. ईशान्य भारतात आज तर पाच दिवस पश्चिम बंगाल, आसाम इथं अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. केरळमधल्या सहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून तिथं अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. पश्चिम उत्तर प्रदेश आणि आजूबाजूच्या प्रदेशात चोवीस जूनपर्यंत उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. पुढच्या दोन दिवसात कमाल तापमानात तीन ते चार अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्पर्धा परीक्षांमधल्या गैरप्रकारांबद्दल दहा वर्षापर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद करणारा कायदा आजपासून लागू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांच्यात द्विपक्षीय चर्चा, महत्त्वाच्या करारांवर होणार स्वाक्षऱ्या. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अर्थमंत्र्यांची बैठक सुरू. अठराव्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा काल MUMBAI त समारोप. आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज सुपर आठमध्ये भारताचा सामना बांगलादेशबरोबर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.